माजी मंत्री रमेश बागवे यांच्या हस्ते काँग्रेस कमिटीत पदवीधर मतदार नोंदणीस प्रारंभ.
आज सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे निरीक्षक आदरणीय रमेश बागवे साहेब यांच्या हस्ते पुणे पदवीधर मतदारसंघ व शिक्षक मतदारसंघाच्या नोंदणीस, मतदार नोंदणीस फॉर्म भरायच्या मतदार नोंदणी अभियान आज या काँग्रेस कमिटीमध्ये त्यांच्या हस्ते सुरुवात केलेली आहे. त्यांच्याबरोबर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे प्रभारी सन्माननीय अमर खानापुरे साहेब, त्याचबरोबर सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार सन्माननीय विक्रमसिंह दादा, त्याचबरोबर युवा नेते डॉक्टर जितेश भैया कदम, सांगली काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सन्माननीय डॉक्टर सिकंदर जमादार सर, सन्माननीय शिवाजीराव मोहिते, सन्माननीय संभाजी पाटील, माजी नगरसेवक राजेश नाईक साहेब, मयूर शेठ पाटील, प्रमोद सूर्यवंशी, शेवंताई वाघमारे, त्याचबरोबर बाजार समितीचे माजी चेअरमन सन्माननीय सुभाष तात्या खोत यांच्या शुभहस्ते आज पदवीधर मतदारसंघ व शिक्षक मतदारसंघाच्या नोंदणीचा शुभारंभ झालेला आहे. या माध्यमाद्वारे तमाम सांगलीकरांना व पश्चिम महाराष्ट्रातील सर्व पदवीधर व शिक्षक लोकांना माझी विनंती आहे की आपण दिनांक 6 नोव्हेंबर ही लास्ट तारीख आहे आणि त्याच्या आधी आपण आपले मतदार नोंदणी फॉर्म भरावेत. ऑनलाईन भरले तर चालतील किंवा ऑफलाईन भरले तर चालतील. ऑफलाईन जर भरायचे असेल तर त्याच्याबरोबर आपल्याला आधार कार्ड, मार्कशीट किंवा सर्टिफिकेटचे गॅझेटेड ऑफिसरचे सही केलेले ट्रू कॉपी हे आपल्या आमच्याकडे द्या किंवा इथं काँग्रेस कमिटीत किंवा पुरवठा शाखा जिल्हाधिकारी कार्यालयात या ठिकाणी 6 तारखेच्या आत देऊन जे पदवीधर 2022च्या आतील पदवीधर आहेत त्यांनीच फक्त नोंदणी करायची आणि ती नोंदणी लवकर लवकर दिनांक 6 नोव्हेंबरच्या आत करावी अशी विनंती आहे. धन्यवाद.